पाहुणं जरा या की, मस्त पाटवडी केली आहे. अजिबात खाताना धडधडीत होणार नाही, ठोठरा तर अजिबात बसणार नाही आणि अशी मस्त लवचिक होते बघा. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अतिशय अचूक प्रमाणात खाताना दडदडीत न लागणारी ही पाटवडी करतोय. साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी मिळेल, स्क्रीनशॉट घेऊन ठेवाच की. पण आधी पटकन नजर घालूयात काय काय हवं ते. एक कप इथे घेतलंय बेसन. हे मेजरिंग कप आणि स्पूनचा set Madhura's recipe club dot com वरून खरेदी करू शकता. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग, दोन तीन चिमटी हळद, एक चमचाभर हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा, चवीपुरतं मीठ. आणि नंतरच्या सजावटीकरता तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, खोबरं वगैरे वगैरे घेऊच शकता. सगळ्यात आधी बेसनचा घोळ तयार करूयात. तर एक कप बेसन आणि एक कप बेसन असेल तर एक कपच इथे पाण्याचा वापर करूयात. आणि हे छान मिसळून घ्यायचं, जेणेकरून बेसनमध्ये जर काही अशा गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातील. चला आता फोडणी करायची. त्याकरता चमचाभर तेल गरम केलं, यामध्ये मोहरी, मोहरी छान फुटली पाहिजे तरच फोडणी खमंग बसते. येस, आता जिरं, हिंग आणि ठेचा घालूया, मिसळून घ्यायचं. या लसूण मिरचीच्या ठेच्याची अशी कमालच चव उतरते ना, क्या बात आहे. आहा, अगदी एक मिनिटभर फक्त परतून झाला की यामध्ये हळद घालायची. हळद घालताना गॅस बंद करते, म्हणजे हळद पण नाही करपणार, फोडणी पण आपली करपणार नाही. मिसळून घेऊया. काय खमंग सुवास दरवळतोय. आता हे बेसन आहे ना जे आपण घेतलंय, हे गाळून घालायचं. गॅस बंद आहे. बघा, हे बेसनच्या गुठळ्या असतात ना, त्या राहू नयेत म्हणून हे असं छान गाळून घ्यायचं. आता या मिश्रणामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. आता गॅस सुरू करते. हे बघा, बंद होता, आता सुरू केला आणि हे एकसारखं ढवळत आपल्याला शिजवून घ्यायचं. गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. हे मिश्रण आहे ना छान एकजीव होईपर्यंत असं मिसळून मिसळून घ्यायचं, अजिबात त्यामध्ये गुठळ्या बिठळ्या राहिला नाही पाहिजे. हे बघा, छान एकजीव गोळा झालाय, कुठेच गुठळ्या नाही राहिलेल्या. वाह, मस्त असा एकसंध गोळा तयार आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि अगदी मंद आचेवर पाच मिनिट तरी वाफवून घेऊयात. चला, मंद आचेवर अगदी पाच मिनिटं वाफवून घेतलं, गॅस बंद करते.
वा, पीठ बघा छान एकजीव झालंय, सुकं सुकं अजिबात झालं नाहीये. आता हा लगोलग आहे ना गोळा, आता लगोलग हा गोळा पाटावर काढा, पोळपाटवर काढा, पण माझ्याकडे मस्त आपलं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आहे. कुठे खरेदी करायचं, मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन खरेदी करू शकता. आता हे मिश्रण गरम गरम असतानाच आहे ना थापून घ्यायचं. हे असं बघा, अजिबात सुकं सुकं झालं नाहीये, छान एकजीव झालंय, कुठेच बेसनच्या गुठळ्या पण पडलेल्या नाहीयेत. अगदी अचूक प्रमाणात आपण ही रेसिपी केली आहे आणि जमेल तितकं त्याला छान आकार द्यायचा प्रयत्न करूयात. छान अशी थापून झाली की लगोलग यावर कोथिंबीर पेरायची, थोडंसं ओलं नारळ नाही लावला तरी काही हरकत नाही. ओल्या नारळाने फक्त काय होतं ना, पटकन खराब होतं, ऑलरेडी ते बेसन असतं. आणि थोडेसे तीळ, आहा हा क्या बात है. आणि हे देखील हलकंसं हाताने दाबून घ्यायचं, जेणेकरून वडी जेव्हा आपण करतो ना तेव्हा सुटणार नाही. चला आता वडी पाडून घ्यायची. हलकीशी कड आहे ना ही बाजूला करूयात, म्हणजे वडी आपल्याला एकसारखी पाडता येईल. हवा तसा आकार तुम्ही वडीला देऊ शकता. शक्यतो एक एक रो करून घेते मी, म्हणजे त्या छान अशा एकसारख्या होतात. चला वड्या तयार आहेत, आता बघूयात. वा बघा छान झाली आहे, अशी लवचिक झाली आहे, कुठेच अशी दडदडीत वाटत नाहीये. सगळी काढून दाखवते. पाटवडीला हलका लवचिकपणा लागतो, तो अगदी परफेक्ट आलाय, परफेक्ट थिकनेस आलाय, मस्त दिसते. आणि वा क्या बात है. हम्म. वा. तर पाटवडी ना खूप वेळ टिकत नाही, लगोलग करायची, लगोलग खायची. चार ते पाच तास मॅक्झिमम ती टिकते, नंतर ती आंबूस व्हायला सुरुवात होते. त्यामुळे खूप आधी ॲडव्हान्समध्ये करून ठेवू नका. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.